नमस्कार मंडळी, सकाळच्या पारी उठलो तर पाऊस पडत होता आणि ही बघा धूर कसा निघतोय आमच्या माबातनं. हे असलं कडक वातावरण बघायचं पावसातलं आणि त्यात आंघोळ करायची म्हणजे गावाकडचा अनुभव येऊ शकतो. ही बा आपल्याला नशीब आहे. आणि ही बघा सातशे रुपयाची बॅटरी आणली आहे, खास फीचर्सवाली. इसमें इतने फीचर्स है कि भाई किसी में इतने फीचर्स नहीं थे. काली गांड भी इससे दिखेगी, इतना प्रकाश है इसका. ये बहुत खतरनाक बॅटरी है, एक नंबर बॅटरी है. फरक घरकड्यात आलो मस्त पैकी एकदम चिल वगैरे, सगळा पाऊस वगैरे पडलेला, वातावरण जरा वारा बिरा सुटलेला, वैरण बेरण कामधंदा केला पाहिजे ना. बेरोजगार आहे, घरची तुकडा घालत नाही. तीन गण्या तिकडे काय करत बसले काय माहीत, काठी घेऊन गण्याना फ पपई आणली, पपई खायची आहे मग आज कापायचं गस्त पैकी पपई आणली आहे बाईने. बाई असलं काहीतरी काम केलंच पाहिजे, कारण की आपल्याला काही कामधंदा नसतो. मग पपई आणली, पपई कापून खाल्ली, एक नंबर पपई लागती भाई. पुरीला तर जर आवडली असेल तर पपई तुम्ही घेऊन जावा खायला, एक नंबर असते. मग दुसऱ्या दिवशी आपलं राशन न्यायला आलो आणि राजवीर खेळत बसलाय बघा तिथं. काय असं आमचा बाहेर लहान आणलं काय वैताग आला टाइमपास करून करून. एक कोंबडीला बघत बसलो काय करते काय चारा खात होती. लय बाबा आळू का पिळू का पाक झोप आलेली. राशन काय भेटलं नाही, काय वळायचं, लय गर्दी होती काय. मग आलो घरी, आंटीने इडल्या दिलेल्या, इडल्या खाल्ल्या मस्त बाईकी इडल्या वगैरे. मग काय मित्राचा फोन आला, मग मित्राच्या फोनवर मग घरी गेलो. मग आम्ही दे निघालो मस्त पैकी तासगावला. मग तासगावला आलो, वडापाव दिला. अरे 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 वा, हम्म. चार वडापाव खाल्लं बाई. आणि ती पण वडापाव एवढं सुंदर आहे, मित्रा फुकट असला, मित्राची गाडी फुकट वडापाव इतका मग ती स्वादिष्ट लागते ती ना फुकटचा वडापाव, काय बोलाय नको, आपलं काय जात नाही. एक नंबर चार रेटाललं मी तर, एक नंबर वडापाव होतं इकडं. पण काय जाऊ द्या, असून द्या, जुलाब व्हायचं बारी येईल. इतकं वडापाव खाऊ नाही, चटणी तर खाऊच नाही बाबा. वडापाव खाऊ पण चटणी नका खाऊ, जुलाब होती ती. मला पण झालं काल रात्री, बेकार बेकार लय अवस्था असते. मग देवळात आलो मस्त पैकी विठ्ठल रुक्माईच्या, आई विठ्ठल बापू विठ्ठल आई रुक्मिणी ह्यांचं पाया वगैरे पडलो, दर्शन घेतलं आणि जय श्री.